पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा करंजाडे ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान वयवंदना कार्डचे वाटप करण्यात आले आमदार महेश बालदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने करंजाडेत हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या पुढाकाराने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या वतीने करंजाडे वसाहतीतील ज्येष्ठ नागरिकांना गरीब आणि गरजू लोकांसाठी आयुष्यमान वयवंदना वंदना या योजनेअंतर्गत कार्डचे वाटप करण्यात आले या कार्डद्वारे ज्येष्ठ नागरिकांना पाच लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार मिळणार असल्याचे माजी नगराध्यक्ष जयएम म्हात्रे यांनी सांगितले यावेळी आमदार महेश बालदी यांना जयएम म्हात्रे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे भाजप नेते बळीराम म्हात्रे गजानन पाटील राकेश गायकवाड मनखुश नाईक समीर केणी नितेश सोलंकी मंगेश बोरकर उमेश भोईर केतन आंग्रे संदीप नागे प्रमोद शिकारे निखिल डांगे ओमकार चौधरी यांच्यासह महिला ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रम या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपसरपंच गजानन पाटील त्याचप्रमाणे त्यांची सर्व म्हणजे त्यांची आपली सर्व व्यासपीठावर बसलेले कार्यकर्ते त्याच्यामध्ये लांबीसून तुमची नवीन नवीन नावं आहेत त्याच्यामुळे लक्षात देते गजानन सुना आणि बलिराम मात्र आणि बाकी त्यांची आणि आपण आणि आपले पत्रकार बनतो आपण सर्व माय बाप ज्येष्ठ आहेत माझा तुम्हाला तर सत्तर वर्षाच्या देशाच्या पंतप्रधान यांनी जी मोदी साहेबांनी योजना चालू केलेली आहे तिचा लाभ पोहोचवण्याचा काम आपले करजाऱ्याचे माजी सरपंच रामेश्वर आते आणि त्यांची टीम करतो त्यांना मी धन्यवाद देतो स्कीम अशा भरपूर आहेत पण त्या लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे नुसतं आपण बसतो हे करतो आता याला लागते काय होत की त्यांचे आर्थिक पेपर ती ते घेऊन आपण पोचवायला पाहिजे आणि त्याच्यातही होतो त्याच्याकरता तनमन पाहिजे गरिबांची असं काय होत नसतं हा काम पण तसे आमची टीम जी आहे आमच्या याच्यातच तयार झाली सर्व मंडळी आपलीच जुनी नवीन कोण नाही पण तुम्ही मनापासून काम करा गोड गरिबांचं आता या कर्जाने देशातून सर्व देशातून लोक इथं आलेले आहेत मग कोण उत्तर भारतीय असेल नॉर्थ असेल सर्वच आहेत सर्वांना इथं आल्यानंतर नोकरी निमित्त निमित्त आले त्यांची दिनचर्या चालली पाहिजे आणि अशी ज्येष्ठ मंडळींना अशा काही सुविधा दिल्या पाहिजे कोण कुठल्या कोण पंधरा हजार रुपयाच्या नोकरीवर आहे कोण तीन लाखावर आहे त्याचा काय तुलना आपण करू शकत नाही पण आपल्याला तेवढं कसा नाही आणि गव्हर्नमेंटची कुठली स्कीम तुम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी लोकांपर्यंत पोहोचवा त्याला काही नाही फक्त मेहनत आहे आपल्याला ऑफिसमध्ये बसायचा बाबा या काय आहे ते काय अनेक योजना आहे आणि प्रत्येक योजनेचा लाभ घेण्याकरता आपण सहकार्य करा ज्यांना ज्यांना हे असेल त्या मंडळीने निश्चित याचा ताप घ्यावा आज जर बघितला आता हा इथं हॉल आहे कुठला आपलं गावदेवी सार्वजनिक शैक्षणिक मंडळ आणि संत सेवा सांप्रदायिक मंडळ असं नाव आहे समोर हे संत आहेत सांप्रदायिक आहेत गाववाले आहेत त्याच्यामुळे तुमची कुठली मेहनत उघड जाणार नाही आणि हा सोशल प्लॉट आहे तुमच्याच करता आहे असंच बोला केलाय भविष्यात आता आमदार आहेत आपले कसा तुमच्या आणि सर्वांना त्याचा फायदा घेता येईल आपण प्रयत्न करू आपण सुद्धा बोलू नाही शेवटी मालक आपले आई शिकू हा कोणाचा खाजगी सावकाराचा असता आपण सांगितलं बाबा घे दोन हजार पाच हजार दोन लाख आम्हाला द्या नाही प्लॅनिंग आता तिथंही आहे पण शक्यतो प्रयत्न करून आपल्या पंढरीला कसंही मध्यस्थी ज्येष्ठ नागरिकांच्या ऑफिस मध्ये बसतो पाहिजे गरज आहे आपण चार दिवशी आर असतो वन बीएमके टू बीएन के, के मध्ये संध्याकाळी तुम्ही एक दोन तास कुठं गार्डन मध्ये आता असं कुठं वाचना कुठं संप्रदायाच बसणार असतील काय असतील ते व्हायला पाहिजे त्याशिवाय आपली संस्कृती मराठी पुढे जाणार नाही त्याच्याकरता आपण शंभर टक्के प्रयत्न करत ना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत मी सर्व मंडळींना तुम्ही चांगला काम करता त्याबद्दल शुभेच्छा देतो दे आणि पुन्हा एकदा आमदार महेश बाद यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द दो संपवतो जय जय महाराज ज्यांनी कलम विकास निगंगा आणली असे नंदर आमदार महेशजी भाजीसाहेब की याचा वाटचावत चालून आपण इकडे तंत्र वर्षापुढे आयुष्यमान भारत वयोवंदन योजना या संदर्भात आपण इकडे काय वाटप करणार आहोत एक तमदार नेतृत्व उलंदे असे आमदार त्यांनी कायम विकासाचे काम करून गोरगरीब जनता असेल किंवा इतर नागरिकांना सोयी सुविधा कशा मिळते यासाठी राहण्यापूर्वी प्रयत्न केलेला आहे ते त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेऊन आरोग्याविषयी जे काही पंतप्रधान आपले विश्वगृह पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे योजना अस्तित्वात आपल्याकडे या सगळ्या आणलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी ही खालील लटका कशी बोलू नये त्यासाठी आपण हा प्रयास केलेला किंवा आपण हा प्रयोग करतोय कारण योजना विविध आहेत विविध प्रकारचे आहेत पण ते पोहोचवणे आम्हा कार्यकर्त्यांना गरजेचं आहे आणि जे आपल्या खरोबर शोषित आहेत पीडित आहेत जे काही असे जे घटक आहेत त्या घटकापर्यंत कसे वेळ खूप हा प्रामाणिक प्रयत्न बघा विविध योजना लाभार्थी लाभार्थी आपल्याला शोधणं हे फार गरजेचं आहे आणि असताना ते सर्वांनी व्यासपीठ आमचे गुरुवर्य आदरणीय जे नेहमीच असतं तुम्ही काय करत असताना या घटना पोहोचा कारण परत तुम्हाला कुठेही कशाची कमी राहणार नाही कारण जे आता आपण आरोग्यविषयक म्हणतोय विविध योजना आहेत पण योजनेचा लाभ लाभाला पोहोचवला पाहिजे आता ही योजना फारशी आपल्याला परिचित नव्हती पण काही ठिकाणी आहे पण आपल्याकडे नव्हती म्हणून आम्ही सगळ्यांनी माझी जी सरकारी आहेत मुली मंगेशजी असतील सगळेच या सगळ्यांनी विचार केला की आपण आपले नंतर आमदार त्यांच्या वाढूचा उपयोग आपण काहीतरी लोकांना देणं समाजासाठी काहीतरी करणं त्या भावनेतून ही योजनेचा आम्ही आज शुभारंभ म्हणता येणार ही योजना फार दोन हजार सक्त दोन हजार चोवीस पासून आहे पण ते आमदार जे आहे बरोबरच आमचे जे युवा सहकारी सोलं यांचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन आहे त्यांच्याकडूनच आम्ही या साऱ्या गोष्टी समजून घेतो आणि पुढे ह्या कथा करतोय ते करताना हे सगळे व्यापीठ

सरपंच रामेश्वर आगडे याने आज आग जो आयुष्यमान वयची वर्धा हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला त्या कार्यक्रमाला उपस्थित माजी जयम भाऊ म्हात्रे राय उत्तर रायगड भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष राकेश भाऊ भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व मनकुरबाई नाईक गोडघर पंचायत समितीचे विभागीय अध्यक्ष समीर केनी माजी सरपंच बलिराम भाऊ मात्रे उपस्थित व्यापिक मोठ्या संख्येने जमलेले कार्यकर्ते म्हणून आज सरपंचानी जो कार्यक्रम का आयोजित करण्यात आला म्हणजे थोडक्यात त्यांच्यामध्ये सांगायचं म्हटलं तर ते फक्त एक गोष्टीची वाव बघत असतात केंद्राने कुठली योजना चालू केली महाराष्ट्र कुठली योजना चालू केली आणि ती योजना कारे कारे मी माझ्या कार्यकर्त्यांपर्यंत ज्येष्ठ कशी पोहोचवता येईल यासाठी त्यांनी मी धडपड चालतात कारण ते आताच नाही त्याच्या पुढे पण आम्ही एकत्र काम केलं त्यावेळेस योजना असो सामाजिक कार्य असो सांस्कृतिक कार्य असो त्याच्यात नेहमी त्यांचा आघाडीचा काम असतो कारण आज जे काम करतात त्यांना कोणाची तरी साथ असायला पाहिजे आणि जयंतबाब म्हात्रे हे नेहमी सांगत असतात की तू काम कर तुझ्या खंबीरपणे पा, पाठीचे मी उभा आहे अशा पद्धतीचं जर मार्गदर्शन साथ असेल तर कोणत्याही कार्यकर्त्याला काम करायला कशाची कमतरता येत नाही आणि मी आज जे कार्ड आयुष्यमान कार्ड तयार केले त्याचा वाटप आहे त्या वाटपासाठी उपस्थित असलेले जे काय लाभधारक असतील त्यांनी त्या योजनेचा त्या कार्ड नुसता नेऊन घरी न ठेवता त्याचा खरोखर उपयोग करून घ्यावा यांच्या पुढं याच्या ज्या ज्या सुविधा येतील त्या सुविधा कशा तुमच्या परत पोहोचवता येतील यासाठी आम्ही सार मंडळीचा प्रयत्न करू एवढं म्हणून आणि थांबतो